ओम श्री कालभैरवाय नमः. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. ओम उमा पार्वती पते नमः. नमस्कार मैत्रिणींनो, 13 ऑक्टोंबर वार सोमवार हा भगवान शिवाला तर समर्पित आहेच, परंतु या दिवशी आलेली आहे कार्तिक महिन्यातील अष्टमी, म्हणजे सोमवार आणि सोमवारची अष्टमी असे 700 वर्षांनी कार्तिक महिन्यामध्ये जुळून आलेला आहे शुभ संयोग. या दिवशी भगवान शिव आपल्या पृथ्वी तलावावरती अतिशय सूक्ष्म स्वरूपात भ्रमण करत असतात. भगवान शिवाचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला सोमवारच्या अष्टमी दिवशी काही प्रभावशाली उपाय करायचे आहेत. मैत्रिणींनो, हिंदू धर्मात अशी मान्यता आहे की काल अष्टमी व्रत विशेष करून कालभैरव बाबा आणि त्यांच्या उग्र स्वरूपात असलेल्या रूपाची पूजेच्या संबंधित केली जाते. कालभैरव बाबांना तंत्र आणि मंत्र यांचे देवता मानले जातात. कालभैरवनाथांची पूजा केल्याने नकारात्मक ऊर्जा समाप्त होते आणि विशेष कालभैरवनाथांची कृपा प्राप्त होते. हे व्रत काली माता आणि भगवान शिव शंकरांच्या काल रूपाची आराधना रूपामध्ये केली जाते. सामान्यतः हे व्रत प्रत्येक महिन्यात अष्टमी तिथीला केले जाते, जे ग्रह नक्षत्र यांना अनुसरून परिवर्तित होते. कालभैरवनाथाच्या या रूपाचे पूजन केल्याने व्यक्तीची नजर दोष पासून मुक्ती मिळते आणि विशेष फळ प्राप्त होते. बघा मैत्रिणींनो, आज सोमवार म्हणजेच सोमवारच्या अष्टमी दिवशी आपल्याला भगवान शिवशंकरांची पूजा करताना प्रथम हे लक्षात घेतले पाहिजे. भगवान शिवशंकरांना सोमवारच्या अष्टमी दिवशी दक्षिणेकडे बसून उत्तरेकडे तोंड करून, म्हणजे सोमवारच्या अष्टमी दिवशी भगवान शिवाच्या पूजा करता वेळेस शिवलिंगाच्या दक्षिण बाजूने बसून पूजा करायला पाहिजे. शास्त्र सांगते की शिवपूजन नेहमी उत्तरेकडे तोंड करूनच करायला पाहिजे, कारण जो दक्षिणेचा भाग आहे तो भगवान शिवाच्या पूजेसाठी उपयुक्त मानला जातो. याविषयी शिवमहापुराणात लिहिले आहे, प्रथम शिवभक्ताने आपल्या मस्तकावर भस्म लावून पूजा करावी आणि आपल्याकडे रुद्राक्ष असेल तर रुद्राक्ष धारण करून ही पूजा करावी. भगवान शिवाच्या प्रसन्नतेसाठी आणि स्वतःच्या कल्याणासाठी भगवान शिवाचे पूजन करायला पाहिजे. शिवलिंगावरती 7 वेळा जल अर्पण केले जाते. कुठल्याही 7 वृक्षांची पाने तोडून भगवान शिवाला समर्पित केले जातात. कितीही मोठ्यातील मोठं दुःख असेल, कष्ट असेल, फक्त 7 बेलपत्र समर्पित केल्याने ते कष्ट समाप्त होते, असे Adhyatmik ShivPuran आत म्हटले आहे. भगवान शिवाची पूजा करते वेळेस आपल्याकडे या 7 वस्तू अवश्य असायलाच पाहिजेत. पहिली वस्तू म्हणजे बेलपत्र. जर तुम्हाला बेलपत्र मिळाले नाही तर शिवलिंगावरती बेलपत्र घेऊन नंतर भगवान शिवाला ते बेलपत्र अर्पण करावे. जसे भगवान विष्णूला तुळशीपत्र प्रिय आहे, तसेच भगवान शिवाला बेलपत्र अतिशय प्रिय आहे. त्यातल्या त्यात आज सोमवारची अष्टमी म्हणून सुवर्णमालेचे एवढे महत्त्व नाही तेवढे महत्त्व भगवान शिवाला फक्त एक बेलपत्र अर्पण केल्याचे आहे. त्यामुळे भगवान शिवाला अवश्य सोमवारच्या अष्टमी दिवशी काही नाही केलं तरी चालेल, पण एक बेलपत्र नक्की अर्पण करा.
दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या घरातील एक लोटा जल घेऊन भगवान शिवाला अर्पण केले पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे चंदन भस्म. भगवान शिवाला चंदन भस्म अत्यंत प्रिय आहे. चौथी गोष्ट म्हणजे तीळ. तीळ हे भगवान शिवाला अत्यंत प्रिय आहेत. भगवान शिवाच्या शिवलिंगावर एक तिळाचा दाणा अर्पण केल्याने शंभर शंभर अश्वमेध यज्ञाचे फळ प्राप्त होते. तसेच तीळ एक लोटा जलामध्ये टाकून भगवान शिवाला अर्पण करावेत आणि 108 वेळा ओम नमो भगवते रुद्राय नमः या मंत्राचे स्मरण करून शिवलिंगावर ते जल अर्पण केल्याने सौभाग्यात प्राप्ती होते, वाढ होते. पाचवी गोष्ट म्हणजे दीपदान. सोमवारच्या अष्टमी दिवशी सुद्धा दीपदानाला विशेष महत्त्व आहे. त्यातल्या त्यात कार्तिक महिना आहे. कार्तिक महिन्यामध्ये दीपदानाला विशेष महत्त्व आहे. म्हणून असा 700 वर्षांनी शुभ संयोग योग जुळून आलेला आहे. म्हणून सोमवारची अष्टमी आणि कार्तिक महिना या दिवशी दीपदान हे अवश्य करावे. दीपदान केल्याने ज्ञानाची प्राप्ती होते, सद्मार्गाची प्राप्ती होते. त्या व्यक्तीच्या जीवनात ज्ञानाचा अंधकार होत नाही. सहावी गोष्ट म्हणजे पुष्प. भगवान शिवाला पुष्प अवश्य अर्पण करायला पाहिजे. आपल्या श्रद्धेने केवड्याचे फूल सोडून कुठलेही पुष्प भगवान शिवाला समर्पित करावे. भगवान शिवाला फूल अर्पण केल्याने आपल्या हाताची शोभा विद्यमान राहते, आपली दुर्भाग्य भाग्यात बदलते. सातवी गोष्ट म्हणजे नैवेद्य. भगवान शिवाच्या पूजेमध्ये नैवेद्याच्या रूपात आपण खीर अर्पण करावे. खीर घेऊन जाऊ शकत नसाल तर फक्त गुळ भगवान शिवाच्या पूजेत अवश्य अर्पण करावा. तर या 7 गोष्टी तुम्ही आवर्जून कार्तिक महिन्यातील सोमवारच्या अष्टमी दिवशी आवर्जून भगवान शिवाला अर्पण कराव्यात. भगवान शिवशक्तीचा सदैव तुमच्या कुटुंबावर कृपा आशीर्वाद प्राप्त व्हावा ही मनोभावे प्रार्थना करावी. तर मैत्रिणींनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की टाईप करा. चला तर मग आपण आता काही सोमवारच्या अष्टमीचे अत्यंत प्रभावशाली उपाय बघूयात. 1. 1.25 ग्रॅम काळे तीळ, 1.25 ग्रॅम काळे उडीद, 11 रुपये, 1.25 मीटर काळा कपडा अशी पोटली बनवून कालभैरवनाथाच्या मंदिरात अर्पण करा. तुमची सर्व कार्य काम संपन्न होईल आणि भाग्योदय होईल. 2. काल अष्टमी दिवशी प्रत्येक व्यक्तीवरून 7 काळी मिरी 7 वेळा उलटे फिरवून उत्तर दिशेला फेकल्याने नजरदोष दूर होतो आणि राहू ग्रहाचा दुष्प्रभाव कमी होऊन हळूहळू जीवनातील समस्या परेशानी समाप्त होते. 3. कालभैरव अष्टमी दिवशी शिवमंदिरात जाऊन सकाळी 8 ते 9 या दरम्यान कालभैरव अष्टक पठण करावे. जर तुम्हाला मंदिरात जाणे शक्य नसेल तर घरच्या देवघरासमोर केलं तरीही चालेल. यामुळे वाईट शक्ती जवळपास फिरकत नाही. शनी दोष, राहू दोष निवारण होतो. 4. सोमवारची काल अष्टमी असल्यामुळे या दिवशी शिव हे जागृत एक लोटा जल, त्यामध्ये गूळ, 2 काळी मिरी आणि 7 उडीद टाकून शिवलिंगावरती हे जल ओम नमः शिवाय या मंत्राचा जप अर्पण करावा. यामुळे कालसर्प दोष, पितृदोष दूर होतो आणि दुर्भाग्य दूर होऊन सौभाग्यात प्राप्ती होते. 5.
नकारात्मक ऊर्जा दूर करतात. म्हणजेच काळे तीळ नकारात्मक ऊर्जा दूर करतात, काही काळे तीळ सकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात. आध्यात्मिक पुराणात अशी मान्यता आहे की कालभैरवनाथाला काळे तीळ समर्पित केल्याने घरामध्ये सुख समृद्धी शांती प्राप्त होते. यामुळे तुमच्यावरील जो कालसर्पदोष आहे तो सुद्धा नष्ट होतो. 6. आध्यात्मिक पुराणात असे म्हटले आहे की काळा कुत्रा हा कालभैरव यांचे वाहन आहे. म्हणून काल अष्टमी दिवशी कालभैरव काळ्या कुत्र्याला एक रोटी बनवून त्याच्यावर गूळ ठेवून खायला दिल्याने कालभैरव प्रसन्न होतात. त्यांची विशेष कृपा आपल्यावर प्राप्त होते. जर या दिवशी काळा कुत्रा नाही मिळाला तर अन्य कुठल्याही दुसऱ्या कुत्र्याला ही रोटी खायला दिली तरीही कालभैरव प्रसन्न होतात, आपल्या कृपा आशीर्वाद प्राप्त करतात. 7. कालभैरवनाथांच्या मंदिरात जाऊन, जर कालभैरवनाथांचे मंदिर नसेल तर भगवान शिवशंकरांच्या मंदिरात जाऊन 1.25 किलो अखंड उडीद अर्पण करा. त्यानंतर 11 उडदाचे दाणे घेऊन प्रत्येक उडदाच्या दाण्याने ओम ह्रीम बटुकाय आपदुद्धरणाय कुरु कुरु बटुकाय रहीम ओम या मंत्राचा उच्चार केल्याने धन आणि प्रत्येक कार्यात सफलता प्राप्त होते. 8. जर तुम्हाला एखाद्या गोष्टीची सतत भीती वाटत असेल, चिंता वाटत असेल तर काल अष्टमी दिवशी कालभैरवनाथाच्या चरणावरती एक काळा धागा अर्पण करावा. तिथेच 5-10 मिनिट बसून ओम ह्रीम बटुकाय अपद उद्धरणाय कुरु कुरु बटुकाय ह्रीम ओम या मंत्राचा 21 किंवा 51 वेळा जप करून तो धागा उचलून आणावा आणि ज्या व्यक्तीला भीती वाटते, सतत चिंता वाटते त्या व्यक्तीच्या डाव्या पायामध्ये बांधावा. 9. जर आपल्या जीवनसाथीला कुठलीही परेशानीचा सामना करावा लागत असेल, त्यामुळे तुम्हीही चिंतेत असाल, दुःखात असाल तर काल अष्टमी दिवशी सकाळी स्नान केल्यानंतर भगवान शिवशंकरांची प्रतिमा असेल, शिवपिंड असेल तर तिथे बसून एक शिवचालिसाचा पाठ करा. यानंतर 11 वेळा ओम ह्रीम बटुकाय अपद उद्धरणाय कुरु कुरु बटुकाय ह्रीम ओम या मंत्राचा 21 किंवा 51 वेळा जप करून यातून नक्की कालभैरवनाथ मार्ग काढतील. 10. आध्यात्मिक पुराणात असे म्हटले आहे की अष्टमी दिवशी, सोमवारची अष्टमी या दिवशी जर भक्त शिवलिंगावर एक बेलपत्र आणि एक पांढरे फूल मनोभावे अर्पण केले, तुम्ही इच्छा सांगा अगर नाही सांगा, तुम्ही कुठलीही मनोकामना मागा अगर नाही मागा, भगवान शिवशंकर स्वतः तुमच्या दरवाजावरती त्यांची कृपा बसवण्यासाठी येतात. 11. एखाद्या महिलेचे जीवनामध्ये खूप समस्या आहेत, ती खूप त्रास झालेली आहे, दुःखी आहे, असे म्हटले आहे की सोमवारच्या अष्टमी दिवशी फक्त एक अखंड तांदूळ, एक लाल फुलाची पाकळी, एक बेलपत्र माता मालिनी, माता गौरी, माता आदिशक्ती या तिन्ही शक्तीचे नाव घेऊन अशोक सुंदरीच्या स्थानावर समर्पित केल्याने त्या स्त्रीला कितीही त्रास असेल, दुःख असेल, भगवान शिव स्वतः त्या महिलेच्या जीवनातून दुःख समाप्त करतात. तुमच्या पदरामध्ये सुख प्राप्त केले जाते. 12. सोमवारच्या अष्टमी दिवशी फक्त 5 बेलपत्र भगवान शिवाला समर्पित केले जाईल. व्यक्ती ज्या मनोकामनासाठी, ज्या मनोवांछित इच्छासाठी बेलपत्र अर्पण करेल त्या व्यक्तीची इच्छा मनोकामना मात्र 3 महिन्यामध्ये पूर्ण होते. सोमवारच्या अष्टमी दिवशी फक्त एक कण्हेरीचे फूल माता तारादेवीचे नाव घेऊन मनोभावे शिवलिंगावरती जिथे माता जगतजननी जगदंबा माता पार्वतीचे स्थान आहे तिथे मनोभावे अर्पण करावे. तुम्ही खूप हताश आहात, तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा सांगायला कोणी नाही, तुमची इच्छा पूर्ण करायलाही कोणी नाही, तर मनोभावे शेवटच्या सोमवारच्या दिवशी हा उपाय नक्की करा. म्हणजेच सोमवारच्या अष्टमी दिवशी हा उपाय नक्की करा. तुमची भगवान भोलेनाथ माता जगज्जननीच्या साह्याने नक्की इच्छा पूर्ण होईल. 14. सोमवारच्या अष्टमी दिवशी भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती माता अशोकसुंदरीच्या स्थानावरती फक्त हळदीमध्ये गुलाबजल आणि केशर मिक्स करून त्याचे तिलक लावून ज्या मुलामुलींचे लग्न जमत नाही, सतत लग्नामध्ये अडथळे येतात, त्या मुलामुलींनी अशोकसुंदरीच्या स्थानावर उजवा हात ठेवून त्यानंतर पिंपळाच्या वृक्षाला 5 छापा त्याच हाताने लावल्याने 3 महिन्यामध्ये त्या व्यक्तीचा विवाह नक्की जमला जातो. म्हणून सोमवारच्या अष्टमीला एवढे महत्त्व आहे. 15. घरामध्ये एखाद्या व्यक्ती सतत आजारी असतो, कंबर दुखत असेल, गुडघे दुखत आहेत, पाठीत दुखत आहे, मान दुखते, डोके दुखते, डोळ्यामध्ये सतत जलन राहत आहे, कुठलंही कितीही त्रास असेल, शिवमहापुराण कथेत असे म्हटले आहे की सोमवारच्या अष्टमी दिवशी 14 अखंड हरभऱ्याची दाणे ज्या व्यक्तीला त्रास आहे त्या व्यक्तीवरून 14 वेळा उतरवून भगवान शिवशंकरांचे नाव घेऊन भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये भगवान शिवावर अर्पण करा. त्या व्यक्तीला जो काही आजार आहे तो हळूहळू नष्ट होईल. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. धन्यवाद.